नमस्कार. रमाच्या मावशीचा फोन माहीला गेलेला असतो. त्यावेळेला लगेच रमाची मावशी रमाला बोलते, म्हणजेच माहीला, की तुझ्या आईची तब्येत बरी नाही, तू येशील का? त्यावेळेला लगेच माही बोलते, काय झालंय, मी येते. इकडे मात्र रमा तिथे घरी आलेली असते. त्यावेळेला रमाची मावशी रमाला म्हणजेच खऱ्या रमाला बोलते, तू तू इथे काय करतेस? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? माझ्या घरात ना पहिल्यांदा चालती हो. तेव्हा लगेच ते काका बोलतात, चालती हो? हो पहिल्यांदा चालती, कशी काय येतेस आमच्या घरात ग तू? तेव्हा लगेच रमा बोलते, मग काय करू, कुठे जाऊ मी? मला राहायला घर नाही. काय झालंय माझ्या आईला तेवढं फक्त सांगा. एक गोष्ट लक्षात ठेवा, ती मुकादमांच्या घरात आहे ना ती माही आहे आणि मी तुमची खरी रमा आहे. तुमचा जर का माझ्यावरती विश्वासच बसत नसेल तर मी काय करू? तेव्हा लगेच त्या मावशीला काय बोलावं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच ते काका बोलतात, तू जर का खरी रमा आहेस तर तू स्वतःला सिद्ध करू का शकली नाहीस? त्यावेळेला मात्र मोठ्यानी रमा बोलते, खरोखर सिद्ध करण्यासारखी गोष्ट आहे? तुम्हाला खरंच असं वाटतं मी सिद्ध केलं असतं तर कदाचित तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला असता? अहो जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. मला खरंच तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही की काय करावं ते. पण आता एक गोष्ट मात्र कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेवढ्यात कावेरी बाहेर आलेली असते आणि कावेरी रमाला बोलते, माझा आहे तुझ्यावरती विश्वास. खरं सांगू का, माझा पूर्णपणे तुझ्यावरती विश्वास आहे. तू योग्य बोलतेस हे मला चांगलंच माहिती आहे. तूच माझी खरी रमा आहेस. तेव्हा मात्र रमा जाऊन तिच्या आईला माफी मागते आणि रमा तिच्या आईला बोलते, आई खरंच thank you. आई मी सांगू शकत नाही की तू माझ्यावरती विश्वास दाखवून मला केवढी मोठी साथ the less. मला आधार वाटायला लागलाय तुझा. तेव्हा लगेच कावेरी बोलते, मला कळतं रमा, अगं आई आहे मी तुझी. तू जेवढे आतून सांगतेस ना तेवढं समजतंय मला. तू माझी रमा आहेस हे मला चांगलंच माहिती आहे. तू कधीच खोटेपणा करणार नाहीस याची मला खात्री आहे. हे ऐकून रमाला खूपच बरं वाटतं. रमा मोठ्याने बोलते, आई आज मला खूप आनंद झालाय. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, रमा इथे थांबायची गरज नाही, चल माझ्यासोबत.
आणि ती लगेच रमाचा हात धरते आणि तिला पकडत पकडत ओढत ताणत मुकादमांच्या घरी नेते आणि ती अक्षयला मोठ्याने हाक मारते. तेव्हा अक्षय बाहेर येतो आणि म्हणतो, आई तुम्ही तुम्ही इथे काय करताय आणि हिला का सोबत आणलंय? तेव्हा लगेच कावेरी बोलते, खरं सांगू का अक्षयराव, सॉरी जावई बापू, पण खरंच तुम्ही माझे जावई बापू आहात का एवढं स्वतःच्या मनाला विचारा. तेव्हा अक्षय बोलतात, आई असं का बोलताय तुम्ही, अहो मी तुमचाच जावई बापू आहे. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, पण तुम्ही तर या माहीचा नवरा आहात म्हटल्यावरती तर प्रश्नच मिटला ना. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, कावेरी. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, पार्वती आजी प्लीज आता विषय तुम्ही थांबवू नका. मला काही गोष्टी कळत नाहीत का असं तुम्हाला वाटतं का? मला सगळं काही कळतं आणि सगळं काही मला समजतं. मला कोणतीच गोष्ट कळत नाही याच्यातला भागच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे माझी रमा कोण हे फक्त मीच ओळखू शकते, बाकी कोणी नाही. जावई बापू तुम्ही तर फक्त म्हणता की तुमचं रमावरती प्रेम आहे, मग जर का तुमचं रमावरती प्रेम आहे तर तुम्ही रमाला का ओळखू शकत नाही? तुम्ही जर का खऱ्या रमाला ओळखू शकला असता तर बरं झालं असतं. त्यावेळेला लगेच माही समोर येते आणि म्हणते, आई अगं असं काय बोलतेस, आई अगं जरा विचार कर, आई खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय मला, तू असं बोलून माझ्यावरती अविश्वास दाखवतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, गप्प बस. आणि कावेरी चक्क माहीच्या सणसणीत थोबाडीत मारते आणि माहीला बोलते, माही खरं तर तू माझ्या घरी जेव्हा आली होतीस तेव्हाच मी तुझी अगदी ओटी भरली होती, अगदी रमा रमा आहे असं सांगून. पण खरं सांगू का, कोणतीच आई आपल्या मुलाला ओळखल्याशिवाय राहत नाही. अगं माझी मुलगी आहे रमा, तिला नाही ओळखणार तर कोणाला ओळखणार? चुकलीस तू माही, माझ्या नादाला लागलीस. खरं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर माही, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला माही बोलते, तुम्हाला असंच वाटणार कारण हिने तुमची मतिभ्रष्ट केले ना. तेव्हा लगेच कावेरी बोलते, सीमा तू तरी सांग, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि कायम असणार. मी कधीच कोणत्या गोष्टीचा विचार करणार नाही, अशी गोष्टच नाही. आणि आता खरं सांगू का, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही संपलेलं आहे. त्यामुळे एक गोष्ट मात्र मी कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी शांत बसण्यातली नाही.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तुमचा गैरसमज झालाय. तेव्हा लगेच रमा बोलते, कसला गैरसमज? आई आहे ती माझी, तिचा गैरसमज होऊच शकत नाही आणि मुळात मी तिचा गैरसमज का करेन? अक्षय, मला खरं तर या गोष्टीचं वाईट वाटतंय की तुमचा माझ्यावरती विश्वास नाही, तुम्ही माझ्या सहवासाने मला ओळखू शकत नाही. खरं सांगायचं तर तुम्हाला माझा सहवासच समजला असता, पण नाही, तुम्हाला मात्र या माहीची सवय झाले. आणि खरं सांगायचं तर आता मला कळत नाही की सत्य समोर आणू की नको, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही आता तिचेच झाले आहात. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, एक एक मिनिट, काय बोलतेस तू? कसलं सत्य आणि काय बोलतेस तू? माझी रमा माझ्या जवळ आहे. तेव्हा कावेरी बोलते, जावई बापू, एक आईच आपल्या मुलीला ओळखू शकते आणि माझी मुलगी ही नाही तर ही आहे. मी खरं सांगू का जावई बापू, माझी मुलगी माझी रमा आहे, तुमच्यासोबत जी आहे ना ती माही आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, अक्षय खरंच कावेरी जे काही बोलते ना ते खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव अक्षय. तेव्हा मात्र अक्षय गोंधळतो. त्यावेळेला लगेच मोठ्याने माही बोलते, काय चाललंय तुमचं? तुम्ही सगळेजण मला फसवताय का? अहो जरा तरी विचार करा, तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. मुळात मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. मुळात तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही आणि मला तर आता या गोष्टी समजतच नाहीयेत. पण खरंच सांगतो, एकच गोष्ट शेवटची म्हणजे ही माझी रमा नाही तर माझ्यासोबत जी आहे तीच माझी रमा आहे. तेव्हा मात्र ती काहीच बोलत नाही आणि माही एकदम शांत असते. पार्वती आजीची बोलती तर कावेरीने बंदच केलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, अक्षय कावेरीवरती विश्वास ठेवेल का आणि खऱ्या रमाला घरात घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.